नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर वटपोर्णिमा हा सण स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो. तर यावर्षी वटपोर्णिमा ही 21 जून रोजी वटपोर्णिमा साजरी केली जाणार आहे. तर या विशेष वटपौर्णिमेच्या वेळी आपण वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणत्या रंगाची साडी नेसावी, हे आहेत शुभ 5 रंग. चुकूनही आपण या रंगाच्या साड्या नेसायच्या नाही, तर त्याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हिंदू धर्मात वटपोर्णिमा हा सण महिना मोठ्या उत्साहात साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपोर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येते. याच वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. तसेच जून महिना म्हणजे पावसाळा सुरू झाला की कसा निसर्गाचा लुक खुलून दिसतो, त्याचप्रमाणे आपल्याला पावसाळ्यामध्ये जून महिन्यामध्ये वटपोर्णिमा सण आपण साजरा करत असतो. त्याचप्रकारे आपण रंगबेरंगी साड्या म्हणजे कोणती साडी आपण नेसावी याबद्दल देखील मी तुम्हाला सांगणार आहे. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न व्हावं, तर आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळ, संसाराचा विस्तार होऊ दे, भरभराट येऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणं घालतात. तर वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षाची संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वटवृक्षाची पूजा करण्याची कल्पना आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते. 3 रात्र व्रत करावे असे सांगितले देखील जाते. तरी 3 दिवस व्रत उपवास करणे शक्य नसल्यास फक्त पौर्णिमेचा उपवास तुम्ही करू शकता. तर वट सावित्रीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा. नदीकाठची वाळू आणून पात्रात भरून तिच्यावर सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवल्या जातात. मग त्यांची षोडशोपचार पूजा केली जाते. त्यानंतर 5 अर्घ्य घ्यावीत. मग सावित्रीची प्रार्थना करून पूजा झाल्यास संध्याकाळी सुवासिनींना सावित्रीची कथा ऐकावी. तर बघा, आपल्याला वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहे ह्याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. तसेच शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये देखील शेअर करायला विसरू नका. वटसावित्री पूजा अर्थात वटपौर्णिमेचा सण हा महिलांसाठी अत्यंत खास असतो. या दिवशी सर्वच लग्न झालेल्या महिला शृंगार साज करून तयार होतात आणि आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी पूजा अर्चना करतात. वटसावित्री पूजेचे महत्त्वही अनेकांना माहीत आहे. सहसा या दिवशी सर्वच महिला साडी नेसायला प्राधान्य देतात. ज्यांना साडी कशी नेसावी हे माहीत नाही, म्हणजे ज्यांना कुणाला कोणत्या कलरच्या साड्या नेसाव्या हे माहीत नाही, त्यासाठी त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी आपण चुकूनही घालायची नाही. काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानलं जातं, त्यामुळे तुम्ही हे काळा आणि निळा कलर चुकूनही घालू नका. त्याचप्रमाणे वटपौर्णिमा हा सण विवाहित महिलांसाठी खास आहे. त्यासाठी वटपौर्णिमा सणाच्या दिवशी तुम्ही लाल साडी परिधान करू शकता. तर या दिवशी सौभाग्यवती महिलांसाठी लाल हिरवा रंग हे जास्त महत्त्वाचे ठरतात. लाल रंग हा लक्ष्मी मातेचे प्रतीक समजले जाते. लाल साडीसह तुम्हाला सोन्याचे दागिने घातल्यास अधिक आकर्षक दिसू शकतात. तसंच तुम्ही तुमचा लुक पूर्ण करण्यासाठी आंबाडा देखील तुम्ही ट्राय केला तरी चालेल. तर तुम्ही या दिवशी लाल रंगाची साडी परिधान करायची आहे. हिरव्या रंगाची साडी तुम्ही नक्कीच घालू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गडद रंगाची हिरवी साडी नेसणे अधिक शुभ मानले जाते. तर आपल्याला हिरवा रंग महिलांसाठी अतिशय लाभदायी ठरला जातो. तर या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाची साडी देखील परिधान करू शकता. हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग अतिशय शुभ मानला जातो. साहजिकच उन्हाळ्यात आपल्याला गरम होतं, त्यामुळे आपण जास्त डार्क कलर न घालता फेंट कलरचे कपडे परिधान करतो. तर हे पिवळा रंग अतिशय शुभ असल्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची साडी देखील या दिवशी घालायची आहे. तसेच गुलाबी हा रंग शुभ आहे. कोणत्याही महिला या दिवशी शुभ रंग गुलाबी रंग घालू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुलाबी रंगाची साडी नक्की घालू शकता. तर आपल्याला हा रंग घातल्याने आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीला गुलाबी फूल, गुलाबी आपल्याकडे जे काही वस्त्र आहे ते प्रिय असतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी गुलाबी रंगाची साडी देखील घालू शकता. फक्त तुम्ही काळ्या रंगाची साडी या दिवशी घालायची नाही. तर बघा, हे दोन रंग खूपच शुभ मानले जाते, त्यामुळे तुम्ही ह्या दोन रंगाच्या साड्या तुमच्याकडे जर असेल तर नक्की घाला. महिलांनी हिरवा किंवा लाल रंगाची साडी नेसणं सर्वोत्तम मानले जाते, कारण हिंदू धर्मात या दोन्ही रंगांना सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हिरवा रंग आपल्याला सुख समृद्धी प्रदान करतो, तो लाल रंग उत्साह, पवित्रता आणि शक्ती प्रदान करतो. त्यामुळे या दोन रंगांच्या साडी तुम्ही नक्की नेसू शकतात. त्याशिवाय या व्यतिरिक्त तुम्ही नारंगी, पिवळा, जांभळा, गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकतात. तर अशा प्रकारे या तुम्ही 5 रंगाच्या साड्या नेसू शकतात. हिरवा, लाल, गुलाबी, नारंगी, जांभळा, पिवळा या 5 रंगाच्या साड्या तुम्ही घालायच्या आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही चुकूनही या रंगाच्या साड्या घालू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी नेसू नये. काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रात शुक्र ग्रह सौंदर्य आणि सुखी विवाहित जीवनाच्या कारकग्रह मानला जातो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तसेच इतर दिवशी देखील ज्या महिला शृंगार करतात त्यांच्या कुंडलिकेतील शुक्रग्रह मजबूत होतो. वटपौर्णिमेला सुंदर साडीसोबत इतर तुम्ही साजं शृंगार करून देखील शुभ मानले जाते. यावेळी हातात काचेच्या बांगड्या तुम्ही नक्कीच नेसाव्या. केसांमध्ये सुवासिनी फुलाचा गजरा नक्की लावावा. नथ, हळदी कुंकू, टिकली, दागिने, पैंजण, जोडवी अशा प्रकारे सर्व साज शृंगाराचे तुम्ही साज करून तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी वटसावित्रीची म्हणजे वडाची पूजा करायची आहे. ज्या महिला बांगड्या घालत नाहीत त्यांनी या दिवशी काचेच्या बांगड्या घालून नक्की ही पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेसाठी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या साड्या नेसू नये याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्या कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.